महाराष्ट्राला हादरवणारी बातमी मावळमधून समोर आली आहे. गर्भपात करताना एका महिलेचा मृत्यू झाला, त्यामुळे या महिलेचा मृतदेह इंद्रायणी नदीमध्ये फेकून देण्यात आलाय. यावेळी तिच्या दोन लहान मुलांनी जोरजोरात रडायला सुरुवात केली, त्यामुळे आरोपींनी या महिलेच्या दोन मुलांना देखील नदीमध्ये जिवंत फेकून दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तिहेरी हत्याकांडाने मावळ हादरलाय. मावळमध्ये अनैतिक संबंधातून एक महिला गरोदर राहिली. या महिलेचा गर्भपात करत असताना तिचा मृत्यू झाला. या महिलेच्या मृत्यूची विल्हेवाट लावण्यासाठी तिचा मृतदेह थेट मावळमधील इंद्रायणी नदीमध्ये फेकून देण्यात आला. या घटनेमध्ये मुळे मावळमध्ये एकच खळबळ उडाली आहे. महिलेचा मृतदेह इंद्रायणी नदीमध्ये फेकून देत असताना तिच्या दोन लहान मुलांनी जोरजोरात रडायला सुरुवात केली. त्यामुळे आरोपींनी या दोन्ही चिमुकल्यांना देखील इंद्रायणी नदीमध्ये जिवंत फेकून दिलंय. घटनेची माहिती मिळताच तळेगाव एम I D C पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सध्या पोलीस तिघांचा शोध घेत आहेत. या प्रकरणी आंबी एम I D C पोलिसांनी मुख्य आरोपीला ताब्यात घेतलाय. या आरोपीच्या साथीदाराच्या देखील पोलिसांनी मुसक्या आवळले. दोन्ही आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहेत. या प्रकरणातून धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते.